म्हणून इथं कमी जास्त जर झालं तर याचा जबाबदार कोण राहील? मला याची तुम्ही हे द्या, तुमची सगळ्याची सही इथं घेतलेली आहे मी, आणि तुम्ही चालले जा माझ्याकडून. मी का कुठं आज बाहेर नाही बसलेला, तो कोणाच्या घरी जाऊन नाही बसलेला. मला ऑफिसला सरपंचांना आमंत्रित केलं की तू ये, सरपंचाला तुझं मॅटर आपण निपटू. आज मी सकाळी 11 वाजेपासून आता 7:30 वाजत आले, मी इथं बसलेला. माझं कोणीच निपटायला तयार नाही, ना कोणता सदस्य यायला तयार नाही, ना कोणता सरपंच यायला तयार नाही, उपसरपंच यायला तयार नाही, ना ग्रामसेवक यायला तयार नाही, ना कोणीच इथं सदस्य यायला तयार नाही. मग माझा प्रॉब्लेम निपटवणार कोण? मला याचे सवाल तुम्ही द्या, तुम्ही जा.
ते यायला तयार नाही ना आमची काय.
मग माझी तुमची गलती नाही तर मी तुम्हाला दोष देईनच आलो ना. मी कुणाच्या तुमच्या घरी येऊन बसलो का? मी ग्रामपंचायतच्या ऑफिसमध्ये बसलो. मग इथं नाही बसू तर सांगा तुम्ही, मी बसू कुठं?
बरोबर आहे तुमचं.
मग?
तुम्ही काय करा, बाहेर बसा, मी खुर्ची.
नाही, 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 बाहेर कशाला बसू? त्या दिवशी तर बाहेर बसलो मी, बाहेर बसलो त्या दिवशी मला काही काय का? अहो मॅडम, ऐका इकडं, ऐका, तुम्ही कोण बोलू नका, इकडं ऐका. त्या दिवशी मी यांना विनंती अर्ज दिला, त्या दिवशी यांना मी नोटीस दिली, बोलवलं मी माझ्या जागेसाठी, की यांना आमंत्रित केलं मी की तुम्ही या बा. यांना तोंडी नाही सांगितलं, मी लिखित मध्ये देऊन बोलवलेलं आहे. त्याच्यानंतर मी हा कोणी आलेले नाही. त्या दिवशी नंतर मी काल बाहेर बसलो ऑफिसच्या, तरी कोणी आले का? कोणते सदस्य आलेले नाही, ना तुमचा ग्रामसेवक आला ना सरपंच आला, कोणी नाही आलेलं होतं. मग आज मी त्यांना, आज तिसरा दिवस आहे माझा, म्हणजे 3 दिवसापर्यंत जर तुम्ही माझे हे प्रॉब्लेम सॉल्व्ह करत नाही तर मग सवाल कसं करणार? माझ्या एक सैनिकाचा जर 20 दिवसापासून आज प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाही, 1.5 महिना झाला मी फाईल दिलेली आहे तुम्हाला, त्या 1.5 महिन्यापासून फाईलचं माझं काही उत्तर मला मिळालं नाही आणि तुम्ही आता म्हणता मला की आमची वेळ आली, जा मग बाहेर बसा. बाहेर कोणत्या शब्दावर बसू सांगा तुम्ही मला. मी जर माझ्या यानं तुमच्या निर्णयाला चालून मी आज मला ड्युटीहून 3000 किलोमीटरहून इथं तुम्ही बोलावलेलं आहे बोलण्यासाठी आणि बोलायला मला कोणी तयार नाही, मी बोलणार कोणाला? तुम्ही माझे सवाल तयार कर, मग तुम्ही माझे सवाल हे करणार आहे? सांगा, तुम्ही घेत असाल तर मी जातो बाहेर. द्या, माझी जीवाची जबाबदारी तुम्ही देत आहे का? तुम्हाला द्यायचे असेल तर मी जातो, उठून बाहेर बसतो. ज्याला घ्यायची आहे माझी जबाबदारी ते इथं सांगा, मी जातो बाहेर. नाही तर मला इथं माझ्या शांत दिमागाने मला बसू द्या. मी का गलत काम नाही करत, मी सत्य करत आहे. आणि माझ्या सत्य एक सैनिकाला जर सत्य मिळत नसेल तर आता साधारण नागरिकाला काय सत्य भेटत असेल या ग्रामपंचायत पासून? ग्रामसेवक या गावाचा गुलाम असते का तो मालक आहे या गावाचा? गावाचा मालक सरपंच आहे. सरपंचाचा तो ग्रामसेवक ऐकत नाही तर बाकी साधारण नागरिकाचं काय ऐकणार तो? त्याच्या एक सैनिकावर आज हे आज परिस्थिती आहे. मी बॉर्डरवरून इथं आलेला आहो. त्याला ज्यावेळेस मी त्याला कॉलवर बोलत होतो की सर, मला 2 मिनिटं तुम्ही बोला, मी युद्ध चालू होतं, युद्ध मी स्वतः होतो, युद्धाचं साईड करून येऊन बाहेर त्याला 2 मिनिटं कॉल देतो, त्या पेपर वाचत होता, पण 2 मिनिटं मला वेळ नाही दिला, माझ्याकडे वेळ नाही म्हणे, वेळ असा तुला बोलायला तर 5च्या नंतर लाव. म्हणजे आम्हाला तिकडे काय मी बसायला होतो का तिकडे? अरे आम्ही बी कोणत्या ड्युटीवर असेल ना, वेळ काढून त्याला वेळ नाही आहे बोलायला.
तर मग आम्ही बोलायला कोणाला? सरपंच म्हणते की, सरपंच म्हणते मी त्याला ग्रामसेवकाला सांगितलं, ते सध्या सगळ्याला बोलवलं. आज सगळ्याला बोलवल्यानंतर ते व्यक्ती का नाही आले इथं? ना सरपंच फक्त एक सकाळपासून बसून आहे आणि ते तुमचे स्टाफ बसून आहे, कर्मचारी, बाकी इथे एक सदस्य नाही, उपसरपंच नाही, तुमचं एक ग्रामसेवक नाही, हे काहून येत नाही आहे? आज 8, 8.5 घंटे झाले मी इथं बसून आहो. मग 8 घंट्यापासून माझी कोणी दखल का नाही घेतली? आता मला कमी जास्त कोणी जर झालं तर याचं जबाबदार कोण राहील? सकाळपासून तंटामुक्ती अध्यक्ष पोलीस पाटील माझ्याकडे बसून आहे. ते का त्यांना काय वेळ नाहीये? त्यांना का लेकरं बाळ नाहीये? ते कशासाठी इथं बसून आहे ग्रामपंचायतमध्ये? हे सरपंच सकाळपासून, ते बी बाई आता ते गेलं त्याचं हे बसून आहे. हा? मग माझ्या वार्डाच्या सदस्याला काय गरज नाही, बाकी सदस्याला गरज नाहीये, सरपंचाला नाही, ते आपल्या उपसरपंचाला गरज नाहीये की त्या ग्रामसेवकाला हे नाहीये. मग मी माझा प्रश्न मांडणार कुठं? पोलीस स्टेशनला गेलो, पोलीस स्टेशन मला म्हणते की तुमचा प्रॉब्लेम ग्रामपंचायत मिटवणार, आमच्याकडे बार बार नाही का येऊ. मग मी जाणार कुठं? ग्रामपंचायत पोलीसचं मी तुम्हाला मी पत्र दाखवतो की मी त्याच्याकडे किती वेळ गेला, त्याला काय वस्तू दिली, त्याचं काय अर्ज घेतलेला आहे. मी तर माझ्या मनाला थोडा करत आहे. नाही दाखवतो मी मला सगळं.
हा, दिखाड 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 तू. शूटिंग चालू तू.
पहिले सांगितलं ग्रामपंचायतनं मला की तू बा नकाशा घेऊन ये. हे नकाशा आणला गावाचा, पूर्ण पूर्ण गावाचा नकाशा काढून आणलेला आहे. हे नकाशा सोपं भेटते का कोणाला आणि स्वस्त भेटते का काही आणायला काढायला? पूर्ण नकाशा आणल्यानंतर सगळं यांना मी आणि विनंती अर्ज दिलेला आहे, सगळं यांना केलेलं आहे. मग मी काय असं चुत्यासारखं फिरत आहो यांच्या मागं? यांना वेळ नाही, माझ्याकडे वेळ आहे का? हे बघा, हे पोलीस स्टेशनचा अर्ज आहे, पहा, लाव याला पोलीस स्टेशनचा अर्ज ना. हे पहा, हे ग्रामपंचायतचा अर्ज दिलेला आहे, कधीची तारीख आहे, काय आहे बघा त्याला. हे पहा, हे पहिले विनंती अर्ज कधी दिलेला आहे मी, हे पहा तुम्ही. त्याच्यानंतर हे पहा, नोटीस दिल्यानंतर या व्यक्तींची नावे सुद्धा घेतलेली आहे. पहा, पोलीस स्टेशनला, हे पहा, पोलीस स्टेशनला ते हे पण घेतलेली आहे. ही पहिली माझी पोलीस स्टेशनची केस, ही दुसरी माझी पोलीस स्टेशनची केस. त्याच्यानंतर अजून काय करायचं त्याला? हे पहा, भूमिलेखला आज येऊन ते काल जागा मोजून गेले, सगळे करून गेले, तरी मला हे ग्रामपंचायत हे देईना झालं. मला आणायचं काय अजून तुम्हाला? हे गाव नमुना 8 कशाला दिलेलं आहे मला? माझं काही नाही आहे तर. हे चुलपट्ट्या कशाला दिलेला आहे मला? चुलपट्टा कशाला भरलेला आहे माझे? हे माझा खनपट्टा कशा माझ्याकडे असून बी तो व्यक्तीने कसं घर बांधलं याचं मला आता उत्तर तुम्ही द्या. खनपट्टा कसं झक मारायला दिलेला आहे का मला? हे काय डॉक्युमेंट मी फुकट काढून आलेलं काय एवढे सगळे? जा तुम्ही, मी जायला तुम्हाला मना करत नाहीये, पण माझं तुम्ही सवाल निपटा, त्याच्यानंतर जा. हे पण मालमत्तेचे कशाला अर्ज आहे? माझ्या घरून बनवलेलं आहे का मी हे सगळं?
मग करू. बोल.
हे बा, पोलीस स्टेशनला त्या दिवशी नोटीस दिली, मी लिहून दिलं त्याला नोटीस. त्याला नोटीस नाही दिली, नोटीस पाहिजे नाही म्हणून अर्ज पाहिजे नाही आम्हाला. त्याला अर्ज लिहून दिलेला आहे मी, ते नोटीस घेतली नाही म्हणून, कारण ते हे सर्व तुमच्या ग्रामपंचायतकडून नियुक्त हे होते म्हणे, आमच्याकडे काही तुला येण्याची गरज नाही.
हॅलो.
हे पहा, सगळं त्याला दिल्यानंतर समजा एवढं खोटं आहे, यांना वेळ नाही आहे, मग आमच्याकडे वेळ आहे का?
ए, बंद कर रे. ए, फोन चालू की दो.
काय?
बाबा, आता ग्रामपंचायत ना.
त्या दिवशी पाहिजे नोटीस दिली, सगळ्याच्या घरोघरी नोटीस, त्याची सही घेतलेली आहे मी. तरी त्यांना समजा हे नाही आहे तर मी कोणते ते पहा, ओरिजिनल ओसी बीसी सगळं घेतलेली आहे त्याची. ते पोलीस स्टेशनच्या ओसी घेतलेली आहे, मागं जे जाऊन आलेलो त्याला, त्याच्यावर टाकलेलं आहे मी सगळं की बा हे मला पाहिजे, ते पाहिजे म्हणून. पोलीस प्रोटेक्शन म्हणजे आमचं काम नाही आहे, ते ग्रामपंचायतचं काम आहे. ग्रामपंचायत म्हणे आम्ही येत नाही, काय येत नाही? मग माझ्या सवालचा कोण जबाब देते? येत नाही. माझ्या जीवाला आता कमी जास्त होईल, हे ग्रामपंचायत मला जिम्मेदार राहील. सकाळपासून पोटाला अन्न नाहीये.
येऊ चेक जमा कर.
8.5 घंटे झाले इथे बसून आहोत एका जागेवर.
बोल. मोठं हम करतो. वर हे गो.
आज मी एक आर्मी माणूस आज लाखामध्ये गेलेला आहो, तरी मला त्या पैशाचा विषय नाही. मग मला न्याय काय देत नाही? पैसे सोडा तुम्ही, मला सगळं आणायला लावलं, सगळं काय केलं, मग माझे डॉक्युमेंट पाहायला तयार का नाहीये? तुम्ही म्हणता मॅडम की आमची वेळ झाला, आम्हाला घरी जाऊ द्या म्हणून. हे आमचं एवढं काय फुकट आलेलं आहे काय? एका दिवसात एवढं करून आणते का सगळं काही? तुम्ही जा, तुमची सही घेतलेली आहे. मला काही तर तोडफाड झालं, काय झालं, याचा जबाबदार मी राहणार नाहीये. मी पहिले सही घेतलेली आहे त्याची, ते तुम्ही बघा. मला तुम्ही माझे हे देत नसाल तर मग कशाला ग्रामपंचायत झक मारायला खोलून बसलेले आहे का? आज माझ्यावर एक बीतत आहे, उद्या गोरगरिबावर काय आता हे, काय हे पडेल याच्या कारणानं? 3000 किलोमीटरहून मला बोलून इथं बोलवायला ते बोलवलं की बोलायसाठी तू इथं ये. आणि आज तो इथं 20 दिवसापासून हजर नाहीये ग्रामपंचायतमध्ये. असं कोणती त्याची मीटिंग आहे? मीटिंग कुठे आता दाखवतो त्याची मीटिंग कधीपासून आहे. त्याची मीटिंग झालेली आहे, 1 वाजेपासून त्याची मीटिंग होती ग्रामपंचायतची. हे बघा, हे वाचा, हे काय म्हणते याच्यात? हे बघा, हे त्याची मीटिंग किती वाजेपासून होती तुमच्या ग्रामसेवकाची? 17/7/2008 ची मीटिंग आहे, 1 वाजेपासून त्याची मीटिंग होती. मी इथे येऊन किती वाजेपासून बसलेला? 11. मग त्याला आपल्याला मला 2 मिनिटं त्याला द्यायला वेळ नाहीये का? मला सांगा ना, मी जर माझ्या यानं जर लढत असेल तर मला सांगा, त्याची नोटीस सुद्धा माझ्याकडे आहे, तो किती वेळ त्याची मीटिंग आहे तो पण माझ्याकडे आहे. मग तो 1 वाजता त्याची मीटिंग आहे, तो हे नोटीस आजच आलेलं आहे. तो आजच्या नोटीसमध्ये तो तिकडे जाऊ शकतो, तर इथे एका सैनिकाचा तो प्रॉब्लेम का सॉल्व्ह करत नाही 20 दिवसापासून? आज मला उद्या सकाळी जायचं, माझी उद्या सकाळची ट्रेन आहे.
ए, तार तिकीट दिकाळो।
हे बघ, हे सकाळची माझी ट्रेन आहे, मला सकाळी जायचं आणि याची 22ला मीटिंग आहे. आता 22च्या मीटिंग मध्ये मी काय करणार याच्या मीटिंग मध्ये? हे आज माझं काही निपटवू शकत नाही, तर समोर हे उद्या काय बोलतील, काय करतील, हे यांना मला काय भरोसा आहे? हे तिसरी वेळ आहे माझी याच्याकडे हे करणं.
तुम्ही जाऊ काय तुम्हाला?
तुम्हाला अर्ज नाही. हे बाई, मला त्या दिवशी मला उठवलं, पाठवलंय, हे लोक इथे येऊन बसलेले आहे. याचं जिम्मेदार ते राहील. मी त्यांची सगळ्याची सही घेतलेली आहे. मला कमी जास्त झालं ते पाहतील, त्या ग्रामपंचायताला कमी जास्त झाले ते पाहतील. मी याचा जबाबदार राहणार नाही. मी पहिले तुम्हाला अर्ज देऊन, हे बघा, सगळ्याचा अर्ज देऊन मी त्याच्यावर सही घेतलेली आहे. याच्यासाठी गेलेला आहे मी याचं.
लेल दो, लेल दो, और ले ले, ले दे, ले दे, दिखाना के। अब 1 मिनिट तू थांब, ये गोकुळ बोलच, बोल रे। बेसन बोल।
मराठी मध्ये.
मराठी में बोल। जोरान बोल तू। बोल।
नमस्कार मंडळी, आज आम्ही आमच्या ग्रामपंचायतमध्ये इथं आलेलो आहोत. आल्याचं कारण
ग्रामपंचायत पूर्ण नाम क गामेर?
ग्रामपंचायतमध्ये आलेले आहो. आमची ग्रामपंचायत गौळ खुर्द, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळमध्ये येते. प्रॉब्लेम असा झाला की आमच्या गावाचे रहिवासी आहे श्री रणजित भाऊ चव्हाण. एक रहिवासी म्हणण्यापेक्षा आपण त्यांना सैनिकाची अवधी भेटलेली आहे. आपला गाव सोडून देशासाठी ते लढत आहे. आज एवढी नाजूकची स्थिती असून त्यांचा प्रॉब्लेम जे आहे, एखाद्या इसमाने त्यांच्या जागेवर त्यांचा दुसऱ्याचं घर बांधलेलं आहे. त्यांच्या नावावर जागा आहे, त्यांच्या नावावर त्यांच्या जागेचे सगळे कागदपत्र त्यांच्याकडे आहेत. पण यांचा प्रॉब्लेम आहे की त्यांच्या जागेवर दुसऱ्या माणसाने घर बांधलेलं आहे. मुळात अडचण ही झालेली आहे की एवढ्या नाजूकच्या परिस्थितीमध्ये युद्धाची आता स्थिती निर्माण झालेली आहे भारत युद्ध पातळीवर आणि ते सोडून इमर्जन्सीमध्ये इथं आले आणि येताना त्यांनी पहिले फोन केलेला की असा असा प्रॉब्लेम झालाय. इथले जे आपले ग्रामपंचायतमधले सचिव आहेत श्री संजय दिगंबर साहेब, त्यांना त्यांनी कॉल केलेला आणि ते म्हणले की तू ये, आम्ही बघू. तर त्यांना आज इथे येऊन 3 दिवस झाले.
हे 1 मिनिट।
एक महिना झाला, सॉरी, एक महिना झाला. आज ग्रामपंचायतमध्ये त्यांचा तिसरा दिवस आहे. पहिल्या दिवशी आले, त्यांच्याकडे वेळ नव्हता. आज दुसरा दिवस आहे, ते बोलले की मी मीटिंगमध्ये आहे. वारंवार काहीतरी कारण ते देत राहतात. पण मला असं सांगायचं या व्हिडिओच्या मार्फत, आज या ग्रामपंचायतमध्ये एका सैनिकाला जर न्याय मिळत नसेल तर आमच्या गावामध्ये गोरगरीब लोकांना काय न्याय मिळत असेल? मला एवढंच सांगायचं आहे की आपली जी ग्रामपंचायत आहे ती सर्वसामान्य नागरिकांसाठी उभी केलेली आहे. जर इथं सर्वसामान्य नागरिकांना न्याय जर मिळत नसेल तर ग्रामपंचायत तुम्ही का ओपन केली? ग्रामपंचायतचे कामे काय असतात? सर्वसामान्य नागरिकांना समान अधिकार देणे, समान न्याय देणे, त्यांच्या गरजा सर्व पूर्ण करणे. आमच्या गावामध्ये कित्येक तरी लोक